आपण या ठिकाणी कवितेच्या माध्यमातून घेत आहोत. तर कृपया सादर आहे कविता संविधान. विश्वात संविधानाने वाढविली शान, विश्वात संविधानाने वाढविली शान, भक्ती आणि नीतीचा कायदा महान, भक्ती आणि नीतीचा कायदा महान, स्वतंत्र भारताचे यशस्वी अभियान, विश्वात संविधानाने वाढविली शान. स्वतंत्र न्याय समता हा बोध मंत्र झाला, भेदाभेद दानवाचा आम्ही अंत केला, दिव्यांग बाल महिलांचा विकास साधला, दिला जागवून सकलांना स्वाभिमान, विश्वात संविधानाने वाढविली शान. संघराज्य संकल्पना देशभर व्यापली, तेजपुंज दिव्य दृष्टीची ख्याती पसरली, समृद्ध देश झाला स्वप्ने साकारली, आव्हानास नवयुगाच्या मी सज्ज सावधान, विश्वात संविधानाने वाढविली शान. भक्ती आणि नीतीचा कायदा महान, विश्वात संविधानाने वाढविली शान, विश्वात संविधानाने वाढविली शान.